हॅलो, मी सायली. अ, सध्या सगळीकडे फिटनेस फ्रीक वातावरण दिसतं, म्हणजे आपण रील्स बघतो, त्याच्यात जिमला जात आहेत, काय खाऊ नये, काय खायचं हे सांगतायत, अ, काय पौष्टिक आहार घ्यावा याचे रील्स आपण सध्या बघतो. पण या सगळ्यात माझा गोंधळ उडतो की नक्की काय खायचं आणि काय नाही. तर त्यामुळे मी आज आली आहे Nutritionist Avanti Damle मॅमकडे.
नमस्कार.
येस, तर त्या आज आपल्याला सांगणार आहेत की नक्की काय खायचं काय नाही. त्यात अ, आम्ही घरी राहतो, त्यामुळे पोळी भाजी आणि हे वरण भात या सगळ्या गोष्टी रोज खाव्या लागतात. त्यामुळे जेव्हा हॉटेलमध्ये जायची वेळ येते तेव्हा आम्ही खूप एक्सायटेड असतो आणि आधीच ठरवून जातो की आज हे खायचं आहे, ते खायचं आहे, असं करून.
हं.
तर अ, हॉटेलमध्ये गेल्या गेल्या पहिल्यांदा सूप, स्टार्टर्स या गोष्टींनी सुरुवात होते. तर मी आज माझे काही स्टार्टर्सचे प्रेफरन्सेस आणलेले आहेत आणि तुमच्याकडून मला ऐकायचं आहे की यातलं काय हेल्दी आहे, काय खावं, काय खाऊ नये.
करेक्ट. हं.
पण त्याआधी मला सगळ्यात पहिल्यांदा हा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आपण हॉटेलमध्ये जातो तर ते किती कन्सिस्टंट असावं, किती फ्रिक्वेंट असावं किंवा किती बाहेरच्या गोष्टी खाव्यात?
ओके. जेव्हा आपण एका चांगल्या जीवनशैलीचा विचार करतो, तेव्हा आपण ऐंशी वेळा व्यवस्थित खाणं अपेक्षित आहे आणि ट्वेंटी टाइम्स म्हणजे वीस वेळा तुम्ही चुकीचं खाऊ शकता किंवा तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही चॉईस घेऊ शकता.
हं. ओके. हं. हं. हं.
अ, पण बरेच वेळा असं होतं ना, की आपण काय करतो, चीट डे ठेवतो.
हं. बरोबर.
तर चीट डे न ठेवता आपण चीट मील ठेवायचं.
अच्छा.
म्हणजे दिवसभर चुकीचं न खाता आपण एक खाणं चुकीचं करू शकतो.
ओके, म्हणजे नाश्ता काहीतरी वेगळा करू शकतो, बाकी हेल्दी खायचं असं काही.
हां, पण बाकीचं हेल्दी खायचं किंवा लंच आपण सगळ्यांच्या बरोबर गेलो असू, तर तिथे तुम्ही तुमच्या अ, च चवीनुसार खाऊ शकता.
हां. हो. हं. ओके.
पण ब्रेकफास्ट आणि डिनरची तुम्ही काळजी घ्या.
हो, जनरली जे फिटनेस फ्रीक नसतात ते पोटाचा विचार न करता जिभेचा विचार करतात.
जिभेचं ऐकतात.
त्यामुळे त्यांना चटकदार चमचमीत असं खायला हवं असतं आणि हॉटेलमध्ये गेल्यावर तर त्याच दृष्टीने जातो की तेच खायचं.
करेक्ट. करेक्ट.
सो आपण बघूयात आता स्टार्टर्स आहेत ते.
हं.
तर अ, मसाला पापड येतो, तर तो I think so सगळ्यांनाच आवडतो.
हं, हं.
त्याप्रमाणे मलाही खूप आवडतो, पण तो ऑइली असतो. पण एक दिवस जसं तुम्ही म्हटलात की चीट डे आपण ठेवतो तर अ, खाऊ शकतो. सो
हां, तर मसाला पापड जर आपण म्हटलं, तर म्हणजे आपण अं, अननेसेसरी कॅलरी आपल्या वाढवतोय.
हं. हं.
कारण का आपण चुकीचं खाणारच आहोत, पण त्याच्याशी सुरुवात आपण जर मसाला पापडनी केली, तर अ, म्हणजे ऑलरेडी त्याच्यामध्ये तीनशे चारशे कॅलरीज पोटात गेल्या आणि मग परत बाकीचं खाणं, मग गोड खावंसं वाटणं, तर हे सगळं होणार.
हां. हां. अच्छा. हां, बरं.
तर मी असं म्हणेन की मसाला पापड आपण स्किप करू, त्याच्याऐवजी आपण ग्रीन सॅलड घेऊ.
ओके. बरं. ठीक आहे, पण मी तो गुडमध्ये ठेवणार होते, पण ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय म्हणून मी तो बॅडमध्ये ठेवायचा का ॲव्हरेज?
बॅडमध्येच ठेव. हो.
ओके.
कारण का तो तळलेला पण आहे आणि त्याच्यावर आपण शेव पण घालतोय आणि कांदा टोमॅटो I am ओके, पण अ, शेव परत तळलेलीच येते.
ठीक आहे. अच्छा. कांदा, टोमॅटो हे सगळं. हां, ओके. अच्छा. पण आपण जर ठरवलंच असेल की चीट डे आहेच आहे, तर सुरुवातीपासनं.
हां, पण मग तू दिव अगदी खाण्याची सुरुवात करताना जर दोनशे अडीचशे कॅलरीज तू अननेसेसरी घेतल्यास, तर तुला जे मेन खायचंय त्याच्यावर कॉम्प्रोमाईज होईल ना.
अच्छा, खाल्ल्या. हां. किंवा पुढे जे खायचंय हां, त्याच्यावर विचार करावा लागेल. येस, नेक्स्ट येतंय पनीर चिली.
तर ॲक्चुअली मी व्हेज असल्यामुळे अ, मी व्हेज स्नॅक्सच खाते.
हं, हं.
सो अ, स्टार्टर्सच खाते. सो मला पनीर चिली आवडतं, पण थोडंसं ते चायनीजकडे झुकलेलं असतं ना, सो अ, त्यामुळे मी थोडासा त्याला कमी प्रेफरन्स देते.
करेक्ट.
सो मी त्याला ॲव्हरेजमध्ये टाकू शकते चवीनुसार. तर तुम्ही सांगा की ते कुठे जाऊ शकतं?
मी ते बॅडमध्येच ठेवेन.
अच्छा, बॅडच का?
हां, कारण का एक तर अ, त्याच्यामध्ये एक आहे की तळलेलं आहे आणि खूप सारे सॉस वापरलेले असतात.
अच्छा. ओके.
तर सॉस आपण जेव्हा कुठलेही घेतो, तर त्याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये मीठ आणि साखर दोन्ही जातं.
हं. हो, बरं. अच्छा.
म्हणजे तीन अ, नको असणाऱ्या गोष्टी आपल्या पोटामध्ये जातात.
हं.
So I will keep it in bad.
Okay. आणि याच्या याच्यावरूनच मला विचारायचं आहे की चायनीज खाणं पण कितपत हेल्दी आहे?
Actually Indian Chinese version is not recommended, की ज्याच्यामध्ये खूप अ, प्रमाणामध्ये अ, तेल वापरलं आहे किंवा अ, मैदा वापरला आहे.
Okay. हं. हं.
पण जे ऑथेंटिक चायनीज आहे, ज्याच्यामध्ये स्प्राउट्स आहेत किंवा ज्याच्यामध्ये रॉ व्हेजिटेबल्स आहेत किंवा किमची आहे, जे फर्मेंटेड फूड आहे.
हं. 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 हं.
So these are the good options.
हं.
पण ते ॲक्चुअल ऑथेंटिक चायनीज पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं. Indian Chinese.
Indian Chinese नाही पाहिजे.
आपल्या लोकांनी त्याच्यात वेगवेगळे मसाले वगैरे घालून त्याला एकदम अ, हां, माँ के हाथ का चायनीज, मक्खनवाला चायनीज करून टाकलेलं आहे.
मग <laughs> हां, माँ के हाथ का चायनीज नाही. <laughs>
लक्षात ठेवा बरं का, आपलं इंडियन चायनीज खाताना विचार करा. <chuckles> सो आपण त्याला बॅडमध्ये टाकूया. नंतर येतं चिकन.
हं.
तर अ, हा चिकन टिक्का आहे I think so. हो, चिकन टिक्का आहे.
हो.
तर मी नॉन-व्हेज अ, जास्त खात नाही.
हां.
त्यामुळे मी तो पण नॉन-व्हेज खाणारी लोकं खूप आहेत किंवा चिकन म्हणजे त्यांचं प्रेम असतं चिकनवरती.
करेक्ट. हं.
सो मला त्यांच्या म्हणजे मी जेव्हा बघते लोकांना चिकन खाताना ते वेड्यासारखे काही तहान भूक हरपून चिकन खाताना.
<chuckles>
<chuckles> सो मी ते त्याला गुडमध्ये ठेवू शकते.
Yeah.
पण तुम्ही सांगा ते.
I will keep in good. कारण का अ, तो जो टिक्का आहे तो तंदुरी आहे, त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी आहे, ग्रेव्ही नाही आहे, अ, मसाल्यांचं प्रमाण पण क कमी असतं.
ओके. हां.
So I will recommend that आणि तो पण तो दह्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेला असतो.
Okay. पण ते स्पायसी असतं ना? Okay.
So I will recommend that as a good.
Okay.
It's a good option.
आणि कधी-कधी ते शिजवण्याचं प्रमाण पण कधी-कधी कमी जास्त होतं, सो लोकांची पोटं वगैरे बिघडू शकतात असंही काही काय?
हां. पण टिक्का हा युजुअली अ, व्यवस्थित रोस्ट झाल्याशिवाय बाहेर काढला जात नाही.
हां. Okay.
So it is good for gut.
आणि दुसरी गोष्ट चिकन टिक्का खाल्ला की खूप नंतर भूक राहत नाही किंवा गच्च होतं ते.
Yeah, because it's a protein source.
हां.
So तुम्ही नंतर कार्ब्स तुमचे रिस्ट्रिक्ट करू शकता. म्हणजे रोटी किंवा खूप बिर्याणी किंवा असे राईसचे प्रकार खाण्यापेक्षा you if you have salad with some tikka, it is a good combo.
ओके. हां. हं, हं. Okay. आणि असं पण असतं की स्टार्टर चिकनचा खातात, त्यानंतर मेन कोर्स परत चिकनचा अ, येतो किंवा चिकनचा घेतात.
हं, हं.
तर त्या केसमध्ये तेवढं चिकन एका जेवणात चालू शकतं.
हं, हं. That is okay. That is okay.
Okay, ठीक आहे. तर आपण याला गुडमध्ये टाकूयात.
येस, हराभरा कबाब. अ, हराभरा कबाब थोडंसं मला असं वाटतं की ज्येष्ठ नागरिक किंवा ज्यांना खूप स्पायसी खायचं नसतं, ज्यांना अ, माईल्ड खायचं असतं आणि पुढे परत व्यवस्थित जेवायचं असतं, असे लोकं हराभरा कबाब खातात.
हं. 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 हां, हराभरा कबाब.
तर त्यात कंटेंट्स हां, कंटेंट काय असतं आणि ते किती अ, योग्य आहे खाल्लेलं?
करेक्ट. सो हराभरा कबाब आपण जेव्हा म्हणतो ना, तेव्हा तो फ्राईड नाही ना एवढं फक्त बघणं गरजेचं आहे.
हं. हं. ओके.
तो प्रॉपर कबाब पाहिजे, म्हणजे तो भाजलेला किंवा ग्रिल केलेला पाहिजे आणि it's a good option for vegetarian people.
हं. हं. I think तो शॅलो Fry करतात ना?
अ, नाही, बरेच वेळा तो डीप फ्राय पण करतात.
त्यामुळे अच्छा, deep fry करतात.
So you to check की तो डीप फ्राईड आहे का शॅलो फ्राईड आहे का ग्रिल्ड आहे.
ओके. हं.
If it is grilled किंवा tandoori, I am okay with that.
हं. I think त्याच्यात पालक येतो त्यामुळे तो अ, हां.
हां, म्हणजे पालक आणि बाकीच्या भाज्या पण येतात.
हां, बाकीच्या भाज्या हां.
So I will keep it in good किंवा ॲव्हरेजमध्ये ठेवूयात रादर आपण, कारण का we are not so sure about processing.
okay. okay. Yes. त्यानंतर chicken lollipop. Again non veg प्रेमींचं आवडतं. तुम्हाला काय, तुम्ही व्हेज आहात का नॉन-व्हेज आणि हां.
मी व्हेज आहे, पण chicken lollipop absolutely no no, because you are not going to get any protein आणि plus it is fried.
<chuckles> अच्छा. ऐकताय ना? हां, अच्छा.
So bad choice, worst choice.
त्याच्यावरचं ते अ, हो का?
हो.
<chuckles> ठीक आहे. वर्स्टमध्ये टाकू का बॅडमध्ये टाकू?
वर्स्टमध्ये.
वर्स्टमध्ये. आता लॉलीपॉप खाताना लोकं विचार करणार आहेत. <chuckles> त्यानंतर येते अ, पनीर टिक्का. ॲक्चुअली मला पनीर खूप आवडतं, पण माझ्यासोबतचे जे नॉन-व्हेज खाणारे आहेत ते पनीरला कन्सिडरच करत नाहीत आयुष्यात, की काय पनीर कुठे असतं का वगैरे असं.
हं, हं.
पण मला पनीर आवडतं आणि ते व्यवस्थित रोस्ट केलेलं असेल, त्याला व्यवस्थित मसाला असेल किंवा ते टेस्टी त्याच्यासोबत सॅलड वगैरे असेल तर ते छान लागतं.
हं. हं, हं.
so
It's a good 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 option. I will go for that.
Okay. पण अ, पनीर टिक्क्याचा अजून काही अ, त्याचे काही साइड हे नाही आहेत ना पदार्थ?
ॲब्सोल्युटली नाही, it is recommended. कारण का अगेन सी ग्रिल्ड किंवा तंदुरी फॉर्ममध्ये आपण जेव्हा अ, कुठलंही स्टार्टर घेतो, it is good.
ओके. हं. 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 पनीरचं पण अगेन असंच आहे, की पनीरचं स्टार्टर खाल्ल्यावर परत पोट खूप गच्च होतं.
हां, कारण का प्रोटीन आहे ना, मग जेवढं आपण प्रोटीन खाऊ तेवढं आपलं सॅटिस्फॅक्शन लेव्हल हाय असतं आणि आपली शुगर लेव्हल पण मेंटेन होते.
हां. ओके.
So you don't feel hungry and you don't crave for carbohydrates.
Okay. Okay, okay. ठीक आहे.
So it's a good option.
त्यानंतर आहे chicken tandoori. <chuckles> Chicken tandoori again असं आहे की लोकं म्हणजे काही-काही लोकं फक्त Chicken tandoori खाऊन राईस खातात आणि जेवण संपवतात.
Our it's a good option.
सो अ, पण स्पायसी अगेन ॲसिडिटी, स्पायसी या सगळ्या गोष्टी कनेक्टेड आहेत काय?
ॲक्चुअली अ, कुठली पण गोष्ट आपण जेव्हा मॅरिनेट करतो, तर आपण it's a good for gut also, कारण का ते पटकन शिजतं आणि डायजेशनला पण मदत करतं.
हं. हं. हं.
So tandoori chicken is recommended.
okay.
I will keep it as a good option.
Okay, ठीक आहे. गुड की बेस्टमध्ये?
नाही, बेस्ट अजून काही नाही आलेलं.
नाही आलंय. <chuckles> येस. त्यानंतर मंचुरियन आलंय. ॲक्चुअली जे लोकं व्हेज जेवायला बाहेर जातात त्यांना व्हेज क्रिस्पी किंवा मंचुरियन हेच त्यांचे प्रेफर्ड स्टार्टर्स असतात आणि ते मलाही पर्सनली आवडतात, की दोन मंचुरियन खाल्ले आणि नंतर व्यवस्थित जेवण केलं. तर त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
Manchurian is worst option again, कारण का भाज्या जरी असल्या तरी त्याच्यामध्ये मैदा आणि कॉलीफ्ल कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला असतो आणि तळलेलं असतं आणि सॉस पण खूप असतात.
ओह! कॉर्नफ्लोअर असतो. हां. हो, डीप फ्राय. अच्छा.
So not recommended.
मग हे सोया सॉस, चिली सॉस किंवा टोमॅटो सॉसबद्दल काय म्हणजे ते कितपत?
सी, हे जे सगळे अ, जे काही सॉस आहेत त्याच्यामध्ये प्रिझर्व्हेटिव्हचं प्रमाण खूप जास्त असतं आणि साखर आणि मीठ पण जास्त असतं.
हं. ओके. बरोबर.
So it is not recommended, कारण अ, आपल्या जे लाईफस्टाईल डिसीजेस आहेत त्याच्यामध्ये बी पी आहे किंवा डायबिटीस आहे, या सगळ्यांना ह्याच्यापासून धोका असू शकतो.
हं. दोघं पण कमी प्रमाणात खाल्लं तर किंवा फक्त जिभेचे चोचले पुरवण्यापुरते खाल्लं तर?
आणि मग ग्रिल्ड आणि tandoori are the better options. So तुम्ही तंदुरी कॉलीफ्लॉवर खाऊ शकता किंवा तं तंदुरी पोटॅटोज असतात ते खाऊ शकता, पनीर खाऊ शकता.
अच्छा. ओके. हं, हं.
नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी तंदुरी फिश किंवा चिकन हा एक ऑप्शन आहे.
ओके. अच्छा.
So you can have that.
Okay. So मी हे वर्स्टमध्ये टाकते.
हो.
तर लोकांना सगळ्यात जास्त आवडणारे मंचुरियन आणि लॉलीपॉप हे वर्स्टमध्ये आलेले आहेत. बेस्टमध्ये तसं काही आलेलं नाहीये, पण गुडमध्ये तुम्हाला चिकन टिक्का, पनीर टिक्का आणि चिकन तंदुरी तुम्ही खाऊ शकता.
करेक्ट.
सो आज मला कळलं की आपण नक्की हॉटेलमध्ये गेल्यावर काय स्टार्टर हां, काय खायचं काय नाही.
काय खायचं?
अजून एक विचारायचं होतं मला की स्टार्टर्स झाले, त्याच्यानंतर जो मेन कोर्सचा इंटेक असतो, तर आता बाहेर गेलं म्हणजे असं तुडुंब भरून जेवतात, तर ते काय प्रमाणात असावं?
हं, हं. हं, हं.
स्टार्टरचं प्रमाण आणि मेन कोर्सचं?
आता स्टार्टर मी युजुअली असं सांगते की तुम्ही स्टार्टरमध्ये सूप, सॅलड आणि अ, एखादं ग्रिल्ड फूड खाल्लं तर you can restrict your main course.
हं. Okay.
So me usually माझ्याकडे येणाऱ्या लोकांना हेच रेकमेंड करते.
अच्छा. आणि अजून एक ऑब्झर्वेशन असं आहे की सूप पितात लोकं.
हं, हं.
सूप प्यायल्यानंतर पण अ, पुढे जेवण फारसं जात नाही. म्हणजे एक एखादी अर्धी रोटी खाल्ली आणि भात खाल्ला संपलं.
हं.
तर त्याचा काय परिणाम होतो सूपचा?
ॲक्चुअली सूप निवडताना आपण कुठलं सूप निवडतो हे खूप इम्पॉर्टंट आहे.
ओके.
आपण परत चायनीज अ, सूप जर निवडली तर परत एकदा आपल्या पोटामध्ये मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि खूप प्रमाणामध्ये सॉस जाणार आहेत.
हं. हां, शुगर. हां. सॉल्ट हां.
पण अ, जे आपले शोरबा आहेत, जे आपले इंडियन अ, का ह्याच्यामध्ये कुझिनमध्ये आहेत येतात.
हं. हं.
सो शोरबा चालेल किंवा कुठल्या प्रकारचं प्लेन सूप आपण रेकमेंड करू शकतो.
आम्हाला स्टार्टर काय खायचं कळलं, पण जर प्रेक्षकांना हे हवं असेल की मेन कोर्समध्ये काय खायचं, तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही मॅमचा अजून एक व्हिडिओ घेऊन येऊ की मेन कोर्समध्ये नक्की काय खायचं. Thank you ma'am.
Thank you.
Yes.